Palghar जिल्ह्यातील प्रसिद्ध आदिवासी तारपावादक भिकल्या धिंडा यांना केंद्र सरकारचा प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांच्या कार्याचा देशपातळीवर गौरव झाला आहे. अतिशय गरीब आणि खडतर परिस्थितीतही त्यांनी आपली पारंपरिक तारपावादनाची कला जिवंत ठेवत आयुष्यभर जपली आणि आज त्या कलेचा पद्मश्रीच्या रूपाने सन्मान झाला. एकोणनव्वद वर्षांचे भिकल्या धिंडा हे पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वाळवंडा या अतिदुर्गम भागात आपल्या कुटुंबियांसह वास्तव्यास आहेत. आर्थिक अडचणी, दुर्गम परिसर आणि मर्यादित साधनसुविधा असतानाही त्यांनी कधीही तारपा वादनाची साथ सोडली नाही. पद्मश्री पुरस्कार जाहीर होताच भिकल्या धिंडा यांनी आनंद व्यक्त करत हा सन्मान आपल्या आदिवासी संस्कृतीचा गौरव असल्याची भावना व्यक्त केली. भिकल्या धिंडा यांच्या कुटुंबात तब्बल दीडशे वर्षांपासून तारपा वादनाची परंपरा आहे. आजोबा आणि वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी लहानपणापासूनच तारपा वादनाची साधना सुरू केली. त्यांच्या घरी सात फूट उंचीचे तारपा वाद्य असून दहा पेक्षा अधिक विविध प्रकारची तारपावाद्ये त्यांनी जपून ठेवली आहेत. आजपर्यंत भिकल्या धिंडा यांना राज्य सांस्कृतिक पुरस्कार, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, आदिवासी भूषण पुरस्कार, तारपा शिरोमणी पुरस्कार आणि माय मराठी कला संगम अशा वीसहून अधिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. मात्र नवीन पिढी तारपा वादनाकडे फारसा कल दाखवत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. पद्मश्री पुरस्काराच्या माध्यमातून केंद्र सरकारने केवळ एका कलाकाराचा नव्हे तर आदिवासी संस्कृतीच्या समृद्ध परंपरेचा सन्मान केल्याची भावना व्यक्त होत आहे. The police news bureau, Palghar.